नमस्कार अमरावतीकरांनो चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात अठ्ठावीस लाखामध्ये टू बी एच के नवीन घर विक्रीलं आहे या घराचं लोकेशन आहे नवीन राडगाव आय टी ठिकाणी आहे ते नवीन राडगाव परिसर सुंदर अशा परिसरमध्ये हे घर स्थित आहे बघू शकता घराचं बाहेरचं एलिवेशन घर टू बी एच के आहे या घराची प्लॉट साईज जवळपास साडेपाचशे ते सहाशे स्क्वेअर फूट इतके आहे आणि या घराच्या खाली हॉल एक बेडरूम एक किचन एक संडास बाथरूम जे की मास्टर बेडरूममध्ये मा आहे आणि एक दुसरं संडास बाथरूम जे की कॉमन आहे आणि घराच्या वरती एक बेडरूम आणि एक टॉयलेट बाथरूम असं टू बी एच के घर अठ्ठावीस लाख रुपयामध्ये विक्री आहे घराच्या आतमध्ये आलो असता हॉलमध्ये एक टी व्हीच बोर्ड दिसलेलं आपल्याला एक समोरच्या साईडनं चार बाय सहाची खिडकी आहे या ठिकाणी किचन आहे किचनच्या दरवाज्यामधून हॉलचा हिव अशा प्रकारे दिसतो हॉलमध्ये दोन खिडक्या आहे किचन मध्ये किचन ड्रॉलया बनवलेले आहे आणि एक बेसिन आहे या ठिकाणी येल शेपमध्ये किचन आहे किचनच्या वट्यावरती जवळपास चार ते पाच फूट इतकी उंचीची टाइल्स बसवलेली आहे आणि दोन बाय चारची खिडकी आहे वेंटिलेशनसाठी एक बेडरूम आहे या बेडरूममध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच आहे बघू शकता वेस्टर्न पद्धतीची शेड या ठिकाणी बसवलेली आहे आणि नळ कनेक्शन पण काम झालेलं आहे तर अशा प्रकारे बेडरूम बघितला आपण हे किचन बघितलं आणि हा हॉल बघितला हॉलमध्ये दोन खिडक्या आहेत चार बाय सहाच्या आणि फ्रंटला आहे आता वरती जाऊया वरती आलो असता हे बघू शकता टॉयलेट बाथरूम आहे आणि या ठिकाणी एक बेडरूम आहे जसं खाली हॉल दिलेला आहे तसाच हॉलवरती एक बेडरूम काढलेला आहे वरती तर या घराच्या वरती असता आजूबाजूचा परिसर आपल्याला पाहायला मिळतो संपूर्ण परिसरमध्ये घर बनलेले आहे हा समोरचा जो आहे तो ओपन पेस आहे आणि या घराहून बघितल्यास हॉटेल फॉर सीझन जे नॅशनल हायवेला लागून आहे ते दिसत आहे तसेच नॅशनल हायवेला टच असलेलं अपार्टमेंट वृंदावन हे पण आपल्याला या बिल्डिंगहून दिसत आहे बघू शकते हे अपार्टमेंट आहे वृंदावन जे नॅशनल हायवेला लागून आहे जवळपास चारशे ते पाचशे मीटर अंतरावर नॅशनल हायवे या घरापासून पडते तर सुंदर लोकेशन स्थित हे घर आहे जवळपास घराला लागूनच मंदिर आहे आणि समोर ओपन पेस आहे राडगाव चौक नांदगाव पेठ डी मार्ट कोर्ट कलेक्टर ऑफिस या घरापासून अगदी जवळ आहे तर हा वरचं बेडरूम आहे जसं पूर्वी मी सांगितलं तसं सा। यामध्ये एक सज्जा दिलेला आहे दोन विंडो आहे आणि वरती टॉयलेट बाथरूम आहे तर अशा प्रकारे हे टू बी एच के घर अठ्ठावीस लाख रुपयेमध्ये विक्रीलं ला आहे या घराचं लोकेशन आहे नवीन राडगाव आय टी अमरावती नॅशनल हायवेपासून चारशे ते पाचशे मीटर अंतरावर आहे तर ज्यांना कोणालाही घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास धन्यवाद